नमस्कार सगळ्यांना, व्हेरी व्हेरी गुड मॉर्निंग. तर सकाळ सकाळी आजचा व्लॉग सुरू केलेला आहे. आंघोळ बिंघोळ काय केलेली नाही बरं का. तर आता तुम्ही बघू शकता सकाळचे साडेपाच वाजून गेलेले आहेत आणि बाहेर अंधार आहे पूर्ण. थंडी असल्यामुळे उशिराच दिवस उगवतो. ज्यांची ज्यांची मुलं शाळेत जातात सकाळी सकाळी त्यांचे त्यांच्या लाईट चालू आहेत, बाकी लोकांच्या लाईट बंद आहेत. तर शक्यतो खूप जण गल्लीत आमच्या सोसायटीत मुलं शाळेत जातात, त्याच्यामुळे सगळेच जण लवकर उठतात. तर आता इथं लाईट चालू करत नाही, पोरांना लवकर कशाला उठवू, थोडीशी झोप होईल, लाईट चालू केली तर उठतील ते, म्हणून मग लाईट नाही चालू केली. आणि किचनमध्ये ड्युटी आपली चालू झाली आता. तर आज बनवणारे टिफिनला मी मेथीचे थेपले, कारण रोज रोज मुलांना मेथीची भाजी खायला आवडत नाही, म्हणून मग मी असे थेपले बनवते. आणि ही गुजराती रेसिपी आहे बरं का, मेथीचे थेपले खूप टेस्टी, हेल्दी आणि खूप छान लागतात हे थेपले. तर याची म्हणजे रेसिपी मी डिटेलमध्ये शेअर करेल. थंडीमध्ये रोज रोज भाजी, जर कोणाला भाजी नाही आवडत असेल तर मुलांना असे थेपले वगैरे खूप आवडतात, तर ते मेथीचे थेपले बनवते आज मी डब्याला. रात्रीच मे मेथी कट करून ठेवली होती, आता धुवून घेतलेली आहे. त्याच्यासाठी काय करायचं असतं थोडक्यात तुम्हाला सांगते, थेपले म्हणजे काय तर तुम्हाला आयडिया येईल. तर गव्हाचं पीठ घेतले, गव्हाच्या पिठात लाल मिरची, मिरची पावडर, हळद आणि थोडंसं तेलाचं मोहन. मी शक्यतो जास्त करून मी तेलाचं मोहन, तेल कमीत कमी वापरायचा प्रयत्न करते, म्हणून मी बघा इथं मलाई टाकली, मोहनसाठी मलाई टाकली दुधावरची. तेल शक्यतो कमीच वापरते. आता थेपले भाजताना पण मी तूप टाकून भाजून घेणार आहे, तेल टाकून नाही. थोडंसं तेल टाकले, बाकी मलाई टाकली, हळद टाकली, लाल मिरची टाकली, तीळ टाकलेत आणि नमक टाकले. आता हे सगळं मस्तपैकी मिक्स करून घेते हाताने आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये धुवून ठेवलेली ही मेथी टाकायची आणि मग थोडंसं पाण्यामध्ये तिंबून घ्यायचं. आणि ताकात तिंबलं ना हे पीठ तर अजूनच जास्त आंबट, गोड, तिखट असे मस्त थेपले लागतात. आणि प्रवासात नेला तर हे गुजराती लोक हे थेपलेच बनवतात शक्यतो, लोणचं आणि थेपले असं. तर आता इथं थेपल्याचं पीठ मस्तपैकी बांधून घेतलेले, तिंबून घेतलेले. आणि समोरची खिडकी उघडू की नको असं वाटते, कारण कसं होतं ना थंडीमध्ये थंडी खूप जास्त आहे सकाळी, त्याच्यामुळं आता गरम गरम थेपले लाटून घेते आणि या थेपल्यांना तूप लावून शेकणारे मी, भाजणारे, कारण मग तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे तेल कमीत कमी खावं आणि तेवढंच मुलांच्या पोटात तूप जातं. असं तर त्यांना तूप बीप काही खायला आवडत नाही आणि शक्यतो गोड पदार्थ कमी खातात ते, मग तूप त्यांच्या पोटात जाणं गरजेचं असतं, म्हणून मग मी मलाई ह्यामध्ये टाकते मोहन म्हणून आणि भाजायलासुद्धा तूपच वापरते. तर शक्यतो सगळ्यांनी असंच करावं, असं काही वरूनच तूप कशात दुधात वगैरे घेऊन खावं किंवा असं काही खावं ही गरज नसते, जसं जाईल तसं पोटात घालणं महत्त्वाचं. मुलांना कॅल्शियमची खूप गरज असते या वयात, बाबा त्यांची हाडकं मजबूत होणं गरजेचं आहे, कारण आपल्याला तरी लहानपणी हेल्दी हेल्दी गोष्टी भेटलेल्या आहेत. आता त्यांना बिचाऱ्यांना तर सगळं औषध पाणी फवारलेलं तसलं सगळं तसलंच खावं लागते, त्याच्यामुळं त्यांच्या हेल्थसाठी जेवढं काही करता येईल तेवढं आपल्याला, म्हणजे माझा तरी प्रयत्न असतो की त्यांना जेवढं काही चांगलं चांगलं घालता येईल त्या हिशोबाने मी घालण्याचा प्रयत्न करत असते. तर आता गरम गरम थेपले मी बनवून घेते, मग सगळेजण नाश्ता करतील चहासोबत, पण खूप छान लागतात हे.
तर गरम गरम चहासोबत हेच खातील आणि घेऊन पण जातील. तर दुपारी मी वेगळा स्वयंपाक करणार आहे. हे फक्त माझं मुलांच्या डब्याचं आणि यांच्या नाश्त्याचं होईल. हे डब्बा नेत नाही, त्यांना जेवण असतं कंपनीत दुपारच्या वेळी, मग म्हणून मग मी सकाळी त्यांना खायला तरी घरचं पाहिजे हेल्दी पोटभर, म्हणून मग मी रोज त्यांच्यासाठी बनवूनच ठेवते सगळं, स्वयंपाक व्यवस्थित करते. तर आता थेपले बनवायचे झाले, डबे भरले, डबे आणि बॉटल परत सगळ्याच्या बॅगमध्ये टाकते आणि चौघं एकसोबत जातात, दीदी हे आणि मुलं. सात वाजता बरोबर, दीदी पावणे सातला जातात, हे जातात मुलं जातात सात पन्नासला, दीदी जातात सात पंचेचाळीसला, मुलं जातात सात पन्नासला, हे जातात बरोबर सात पंचावन्नला, म्हणजे पंधरा मिनिटात पाच पाच मिनिटाच्या अंतराने सगळे जातात. मग आता सगळ्यांना सगळं हातात द्यावं लागतं आणि टिफिन बॉटल आपण जर नाही भरलं, व्यवस्थित चेक केलं तर ते तसंच विसरून जातात. म्हणून मग आपल्याला मला पर्सनली लक्ष देऊन त्यांची टिफिन टाकलं का, बॉटल टाकलं का, हे केलं का, ते केलं का, सगळं लक्ष देऊन बघावं लागतं. आणि ह्यांचीसुद्धा बॉटल वगैरे टाकून मलाच द्यावी लागते. आता बघा त्यांचा पण जायचा टाईम झाला. आज मुलांची गाडी थोडीशी लेट झालेली आहे, आता सुरुवातीचे दिवस आहेत हे शाळा चालू होऊन दिवाळीनंतर, त्याच्यामुळं. आणि यांचा टाईम झालेला आहे जायचं, तर ते निघाले. तर ते भरूचपर्यंत जातात बाईकवर, भरूचला बाईक पार्क करतात आणि भरूचला दहेजवरून कंपनीची बस येते त्यांना घ्यायला. तर त्यांच्या कंपनीची बस अंकलेश्वरला नाही येत, ती भरूचलाच येते, त्याच्यामुळे ते तिथून जातात कंपनीत. आणि आता मुलांची सुद्धा गाडी येईल, मुलं वाटच बघत बसलेले आहेत.
झाले सात वाजले आणि सगळे गेले. सात वाजेपर्यंत खूप घाई गडबड असते. सात वाजता सगळे जातात, दीदी जातात, हे जातात आणि मुलं पण जातात. सात वाजता बरोबर घर एकदम खाली होतं. मी आणि घरातली कामं मग शांततेने माझं चालू असतं. तर घरात पडलेला पसारा तुम्हाला दाखवते, तुम्ही बघून घ्या एकदा किती वेळ लागतं हे सगळं आवरायला. आता बाहेरचं अंगण आधी झाडून घेईल, नंतर धुवून घेईल, मग घर झाडून घेईल आणि मग पुसून घेईल. मग आंघोळ करून सगळ्यात शेवटी झाडून पुसून झाल्यावर मग देवपूजा करते मी. बघा आता माठ मला धुवून ठेवायचा आहे, हा म्हणजे धुवून वाळवून ठेवलेला आहे, हा वरती ठेवून द्यायचा आहे मला माठ. आणि हे नाश्ता केलेली ताटं, भांडी लावायची बाकी आहेत, कारण टिफिन भरून त्यांना वाटं लावणं टायमाला गरजेचं असतं. तर हा दुसरा आपला कॉपरचा माठ काढला आहे मी. कॉपरचं भांडं आणलं होतं मी थंडीसाठी स्पेशल, कोटिंग आहे वरून, त्याच्यामुळे जास्त घासा घुसावं लागत नाही. आतून कॉपर आणि वरून कोटिंग आहे, दिसायलाही छान दिसतं. तर थंडीमुळं ते काढले आता. आणि इकडं पसारा जसाच्या तसा सोडलेला आहे, भांडी कुंडी आणि सगळं. आता गेले सगळे, मग आता मला काही काम नाही दुसरं, हेच काम आहे माझं. आता हे भांडे ठेवायचे, हे सगळे भांडे उचलायचे, बाहेर न्यायचे. त्याच्यानंतर इकडं बघू शकता कपडे, सगळ्याचे कपडे काढून टाकलेले. इकडं बेडरूममध्ये तर बघण्यासारखा सीन असेल, तुम्हाला दाखवते. हा बेडरूमचा सीन बघू शकता तुम्ही कसं पडलेले सगळे कपडे आणि सगळं. परत रात्री चेंज केलेली कपडे तिथं पडलेले आहेत, पांघरायचे कपडे, घालायचे कपडे, धुवायचे कपडे, सगळं असं पडलेलं असतं. आता हे लोक गेल्यानंतर मी हे सगळं आवरते. तर आता हे फटाफट सगळे कपडे उचलून पाठीमागं टाकते.
बघू शकता पाठीमागं थंडीमुळं थंडगार हवा सुटली. कुत्रं आलं होतं वाटतं, कुत्र्याने कचऱ्याच्या पिशव्या काढलेल्या डस्टबिनमधून. आणि कांदे काल भाजीपाला आणलेला, थोडासा कचरा होता म्हणून साफ करायसाठी इथं ठेवलेले, तर ते साफसूफ करून आतमध्ये ठेवून देईल. तेवढा वेळ नव्हता, काल मेथी वगैरे साफ करायची होती. तर कचऱ्याच्या पिशव्या कुत्रं आलं होतं असं वाटतंय, कारण कुत्रंच करणार ते, दुसरं कोणी करणार नाही. एवढी उंच भिंत आहे तरी पण कुठून येतं काय माहिती.
चला आता ही पसारा उचलायची माझी ड्युटी सुरू झाली. आता पटापटा पटापटा सगळा पसारा उचलते. यातच माझं बऱ्यापैकी वॉकिंग आणि एक्सरसाइज होती आणि जिम वगैरे एक्स्ट्रा काही लावायची मला गरज पडत नाही.